आपण पाहत आहे M twenty four news.
टाटा बिल्डिंग इंडिया यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल,पेठच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक कुमारी आराध्या हेमंत पाटील, सुवर्णपदक प्रमाणपत्र. द्वितीय क्रमांक कुमारी भक्ती माणिक पेटकर, रजत पदक सन्मानपत्र. तृतीय क्रमांक चिरंजीव युवराज महादेव पाटील, कांस्य पदक सन्मानपत्र. मोठा गट इयत्ता आठवी ते दहावीमध्ये प्रथम क्रमांक कुमारी मिरान फिरोज मुल्ला, सुवर्णपदक प्रमाणपत्र. द्वितीय क्रमांक चिरंजीव अनिरुद्ध हेमंत पाटील. तृतीय क्रमांक कुमारी मैथिली बजरंग पाटील, कांस्य पदक सन्मानपत्र. उत्तेजनार्थ कुमारी मोनी रामसरन निषाद, सन्मानपत्र. यशस्वी विद्यार्थ्यांसोबतच विद्यालयास सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना जे एस शेळके, सर्व शिक्षक शिक्षिका यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मुख्याध्यापक एस बी माने, कार्याध्यक्ष जे आर कदम, उपकार्याध्यक्ष व्ही आर माळी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. स्वागत व प्रास्ताविक एन डी पाटील यांनी केले.